समर्थ श्रीराम. भाग एकोणीसमध्ये आपण पाहिलं, कुमारील भट्टांना अभिवादन करून आचार्य आता पुढे निघाले. महिष्मती हे पूर्वी एक संपन्न शहर होतं. त्या नगरीमध्ये विद्वान लोक राहत होते. महिष्मती म्हणजे आताचं इंदूरजवळचं मांधाता. मंडन आणि विश्वरूप हे दोघे बंधू त्या नगरीमध्ये राहत होते. मंडन हा अतिशय विद्वान होता. वेदांचं सांगोपांग अध्ययन त्यांनी केलं होतं. विशेषतः मीमांसाशास्त्राचं त्यांनी विशेष अध्ययन केलं होतं आणि त्यातील मार्गदर्शनाप्रमाणे तो आचार करू लागला. त्याची कीर्ती महिष्मती नगराच्या भोवती सर्वत्र पसरली होती. त्यांनी एक मोठा वाडा बांधला होता. चारही बाजूंनी त्याला संरक्षक भिंती होत्या. चारही बाजूला दरवाजे होते. वाड्याचे मुख्य द्वार पूर्वेला होते. त्या वाड्याच्या पलीकडे राजरस्ता होता. जाणारे येणारे त्या रस्त्यावरून जात तेव्हा त्यांना त्या वाड्यातून वे नेहमी वेदघोष ऐकू येत असे. त्याचप्रमाणे विविध यज्ञाचे मंत्र देखील ऐकू येत असत. त्यामुळे मंडनाचं घर आता सर्वांना ज्ञात झालं होतं. मंडन वीस वर्षाचा झाला तेव्हा त्याच्या पित्याने त्याचा विवाह करण्याचं ठरवलं. एकदा तो फिरता फिरता शोण नदीच्या काठावर आला. त्या ठिकाणी विष्णुमित्र नावाचा ब्राह्मण राहत होता. तो शास्त्रविद होता आणि इतकेच नव्हे तर देव करील ते सर्व भलं असं मानून वागणारा होता. त्याने मंडनाच्या पित्याचं स्वागत केलं. बोलता बोलता विष्णुमित्राने आपल्या कन्येचा विषय काढला. म्हणाला, माझी कन्या सरस्वती असून आता ती उपवर झाली आहे. आपणास पुत्र असून तो सर्व विद्या पारंगत असल्याचं मला समजलंय. तर आपल्या मुलाला शोभेल अशीच माझी कन्या आहे. आता ही सरस्वती म्हणजे कोण ते बघू. विष्णुमित्राची कन्या ही सरस्वतीच होती. देवसभेमध्ये वेदमंत्र म्हणताना दुर्वास ऋषी चुकले, त्यामुळे सरस्वतीला हसू आलं. हे पाहून दुर्वासांना राग आला. त्यांनी तिला शाप दिला की तुला एक जन्म पृथ्वीवर काढावा लागेल. या शापाप्रमाणे ती विष्णुमित्राची कन्या म्हणून जन्माला आली. जन्मतः ती ज्ञानीच होती. तिच्या योग्यतेचा तिला पती मिळावा ही विष्णुमित्राची इच्छा होती आणि त्याप्रमाणे आता ही संधी चालून आलेली आहे. भट्टपादाने मंडनाबद्दल विष्णुमित्राला बरंच काही सांगितलं होतं. हा उत्तम योगायोगाला असं मानून मुलीची पत्रिका मंडनाच्या पित्याला दाखवली. छत्तीस गुणांचं मिलन पाहताच मंडनाच्या पित्याला आनंद झाला. विष्णुमित्राने ही शुभवार्ता आपल्या पत्नीला सांगितली. तिलाही आनंद झाला. लग्न ठरलं. एका शुभदिनी त्यांचा विवाहही पार पडला आणि सरस्वती आपल्या पतीसमवेत मांधाता इथे आली. पत्नी आल्याने मंडनाला आपली कर्म यथासांग पार पाडता येऊ लागली आणि त्यामुळे घर आनंदाने बहरून गेलं.
श्री शंकराचार्यांनी कुमारिल भट्टाचा अखेरचा निरोप घेतला आपण पाहिलं आणि त्यांच्या अखेरच्या इच्छेप्रमाणे ते आता आपल्या शिष्य समुदायासह महिष्मती येथे यायला निघालेत. पूर्वी या परिसरात ते आलेले असल्याने त्यांना या ठिकाणी येताना खूप आनंद वाटत होता. ते महिष्मतीला पोहोचले तेव्हा सकाळ होती. नर्मदा नदीच्या तीरावर त्यांनी आपलं अन्नी उरकलं आणि दुपारच्या वेळी ते तिथून निघाले. निघताना तिथे स्नान करीत असणाऱ्यांपैकी एकाला त्यांनी विचारलं, द्विजवरा, या महिष्मती नगरामध्ये मंडन मिश्र नावाचे एक कर्मकांडी वैदिक राहतात, त्यांचं घर कुठे आहे? तुम्ही या गावात प्रथमच आलेले दिसता, अन्यथा आपण असं विचारलं नसतं. अहो, ज्यांच्या घराला चारही बाजूनी तटबंदी असून प्रवेशद्वारामध्ये टांगलेल्या पिंजऱ्यातील राघुमैना सुद्धा स्वतः प्रमाणम परतः प्रमाणम किरांगना यत्र गिरं वदंती द्वारस्थ नीडांतर सन्निरुद्धा अवेही तन्मंडन मिश्रधाम फलप्रदम कर्मप्रदोजः जगद्ध्रुवं स्यात जगद्ध्रुवं स्यात. वेद स्वतः प्रमाण आहेत की परत प्रमाण आहेत? कर्माचं फळ देणारा ईश्वर आहे का कर्म आहे? जगत नित्य आहे का अनित्य आहे? यावर चर्चा करताना प्रत्ययाला येतात ते घर मंडन मिश्राचं आहे असं समजा. या विप्रवराच्या सांगण्याप्रमाणे आचार्य मंडन मिश्राच्या घरी आले. घराचे सर्व दरवाजे बंद होते. आत मंडन मिश्र आपल्या पितरांच्या श्राद्धकर्मामध्ये गुंतलेले होते. त्यांनी महर्षी व्यास आणि वैशंपायन यांना आमंत्रित केलेलं होतं. ते आपापल्या आसनावर विराजमान झाले होते. दुपार झाली होती. आता श्राद्धकर्माला प्रारंभ होणार तोच आचार्य आकाशमार्गाने तटावरून आत आले. त्यांनी पाहिलं तर मंडन मिश्राचं घर अवाढव्य होतं. ज्या ठिकाणी श्राद्धविधी चालू होता तो महाल भव्य दिव्य होता. आचार्य एकदम मंडन मिश्राच्या समोर उपस्थित झाले. त्यांनी महर्षी व्यास आणि वैशंपायन यांना वंदन केलं. तोच मंडन मिश्रांचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. श्राद्धकर्माच्या वेळी संन्याशाचं दर्शन घडताच मंडन मिश्र रागाने लाल झाले. त्यांना काही सुचेना. ते आचार्यांकडे क्रोधाविष्ट नजरेने पाहत होते आणि आचार्य आचार्य मंद स्मित करत स्तब्ध उभे होते. श्रीराम समर्थ श्रीराम.